फुलवंती या मूवीने 32 दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहे. तर 32 दिवसाची या मूवीची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूया. तर या मूवीने 31व्या दिवशी जवळपास चांगली कमाई केलेली आहे मी असं म्हणेल, कारण की 31व्या दिवशी एखादा मराठी चित्रपट एवढी चांगली कमाई करून दाखवू शकतो हे खूप क्वचितच वेळेस होतं. 31व्या दिवशी या चित्रपटाने जवळपास 14 लाख रुपये मराठी बॉक्स ऑफिसवरती कमवून दाखवलेले आहेत आणि हीच कमाई 32व्या दिवशी जवळपास 3 लाख रुपयांच्या घरामध्ये जी ती गेलेली आहे. अशी टोटल या मूवीची कमाई 5 कोटी 47 लाख रुपयांच्या घरामध्ये जी आहे ती गेलेली आहे. नेटमध्ये या मूवीने 5 कोटी 47 लाख रुपये कमवलेले आहेत. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 6 कोटी 14 लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे. 6 कोटी 14 लाख रुपये या चित्रपटाचं total world wide gross collection जे आहे ते झालेलं आहे. आता पाचव्या आठवड्यामध्ये हा चित्रपट जो आहे चांगल्या प्रकारे थिएटर्समध्ये चालू आहे. उलटं मी प्राजक्ता माळी यांची पोस्ट बघितली होती, ज्यामध्ये ते तर असं म्हटल्या होत्या की चौथ्या आठवड्यापेक्षाही चांगले शोज या चित्रपटाला पाचव्या आठवड्यामध्ये भेटलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे हा चित्रपट जो आहे पाचव्या आठवड्यामध्ये सक्सेसफुली जे आहे ते चालत आहे. तर तुम्ही हा मूवी जो आहे फुलवंती बघितला आहे का नाही? तुमचे देखील याबद्दल मला तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.